नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत बजेटच्या काही तास अगोदर अपडेट गॅस सिलेंडरचा भावावर झालेला आहे. काय असणार गॅस सिलेंडरचे दाम, खिशावर किती येणार ताण, चला तर बघूया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, देशाचे अंतरिम बजेट होऊन गेले असून त्यापूर्वीच तेल विपणन कंपन्यांनी गॅस सिलेंडरच्या किमती बदल केला आहे. आता तुमच्या शहरात काय आहे गॅस सिलेंडरचा भाव, चला तर जाणून घ्या. तुमच्या खिशाला आता किती बसेल झड ते पण बघून घ्या. मित्रांनो, अंतरिम अर्थसंकल्प आता अवघ्या काही तासावर होऊन गेले असून देशातील 4 महानगरासह इतर ठिकाणी तेल विपणन कंपन्यांनी गॅस सिलेंडरच्या भावात बदल केला आहे. देशातील व्यावसायिक गॅसच्या किमतीत बदल झाला आहे, तर घरगुती गॅसच्या आघाडीवर केंद्र सरकारने ग्राहकांचा रोष काही ओढवून घेतला नाही. सलग सहाव्यांदा घरगुती गॅसच्या किमती स्थिर आहेत, त्यात काहीच बदल झालेला नाही. पण घरगुती गॅस सिलेंडरचा भाव 30 ऑगस्ट रोजी वाढवला होता, त्यानंतर त्यात बदल झालेला नाही. आता बजेटपूर्वी देशातील 4 महानगरमध्ये काय आहेत गॅस सिलेंडरचा भाव, चला तर बघूया. मित्रांनो, कमर्शियल गॅस सिलेंडरच्या भावात वाढ होणार आहे. कमर्शियल गॅस सिलेंडरच्या किमतीत मामूली वाढ दिसून आली आहे. देशाची राजधानी दिल्लीत व्यावसायिक गॅसच्या किमतीत 14 रुपये तर कोलकातामध्ये भाव 18 रुपयांनी वाढले आहे. तर मुंबईतही व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत वाढ झाली आहे. 15 रुपयांनी किमतीत वाढ झाली. चेन्नईत 12.50 रुपयांनी किमती वाढवल्या. या 4 महानगरात क्रमशः 1769 रुपये तर 1887 रुपये आणि 1723 रुपये आणि 1937 रुपये असे भाव झाले आहेत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत घरगुती गॅसची किमती तरी किती झाल्या आहेत. घरगुती गॅस सिलेंडरच्या भावात कोणताही बदल दिसला नाही. सलग सहाव्यांदा घरगुती सिलेंडरच्या किमतीत कोणताच बदल दिसून आला नाही. आकड्यानुसार देशाची राजधानी दिल्लीत घरगुती गॅस सिलेंडरची किंमत 903 रुपये तर कोलकातामध्ये 929 रुपये भाव आहे. तर मुंबईत घरगुती गॅस सिलेंडरची किंमत 918.50 रुपये आहे. चेन्नईत हा भाव 918.50 रुपये आहे. तर 30 ऑगस्ट 2023 रोजी नंतर किमतीत वाढ झालेली नाही. तर 29 ऑगस्ट रोजी केंद्र सरकारने घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत 200 रुपयाची कपात केली होती. मित्रांनो, गेल्या महिन्यात तात्पुरता दिलासा मिळाला आहे. गेल्या 1 जानेवारी 2024 रोजी 19 किलोग्रॅम सिलेंडरच्या किमतीत मामूली दिलासा मिळाला होता. ऑइल मार्केटिंग कंपन्यांनी 19 किलोग्रॅम व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत कपात केली होती. ही अगदी किरकोळ कपात ठरली होती. दिल्लीपासून ते चेन्नईपर्यंत कमर्शियल गॅस सिलेंडरच्या किमतीत 1.5 ते 4.5 रुपयांची स्वस्ताई आली होती. या कंपनीनंतर दिल्लीत 19 किलोग्रॅमच्या सिलेंडरची किंमत 1755 रुपये तर mumbai सिलेंडरची किंमत 1708 रुपये झाली होती. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.